जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील वरुड येथील बँक ऑफ महाराष्ट्राच्या अधिकाऱ्यास स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांची अडवणूक करून पीक कर्ज देण्यास टाळाटाळ करणाऱ्या बँक अधिकाऱ्यास स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जालना जिल्हाध्यक्ष मयूर बोर्डे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी बँकेत घुसून जबर मारहाण केली आहे. यावेळी त्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झाला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते शेतकऱ्यांच्या अडीअडचणी संदर्भात समस्या घेऊन शाखेत गेले असता या अधिकाऱ्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे संतप्त झालेल्या स्वाभिमानीच्या पदाधिकाऱ्यांनी त्या बँक अधिकाऱ्यास चोप दिला.
वरुड बुद्रुक शाखा बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखा व्यवस्थापकाने गेले अनेक महिन्यापासून शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी अडवणूक सुरू या ठिकाणी केली. त्याचबरोबर वयोवृद्धाचे पगार, निराधार, विधवा महिला, घरकुलाचं अनुदान आणि दुधाचं अनुदान असे वेगवेगळ्या प्रकारचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे जमा झालेत ते भरा, अगोदर पीक कर्ज भरा आणि केव्हा भरणार आहे असं लेखी स्वरूपात आम्हाला लिहून द्या, तरच मी तुमचे पैसे देतो, अशा प्रकारची अडवणूक शेतकऱ्याची या ठिकाणी शाखा व्यवस्थापक हे करत होते. त्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने स्वाभिमानी स्टाईलने आम्ही या बँक व्यवस्थापकाला धडा शिकवलेला आहे. यापुढे जर शेतकऱ्याची अशा प्रकारची अडवणूक कुठल्या व्यवस्थापकानं केली तर त्याला सुद्धा स्वाभिमानी स्टाईलने उत्तर दिलं जाईल, त्याला चोप दिला जाईल, असा इशारा आमच्या या सगळ्या बँकेच्या कर्मचाऱ्यांना आहे. मस्ती आला तो.
Loknayak news.